रात्री दोघं एकमेकांच्या मिठीत झोपले होते. पण सकाळी सकाळी जेव्हा इशिकाला जाग आली आणि तिने शेजारी पाहिले की आदित्य नाहीये. ती विचार करत कदाचित वर्कआउट करायला गेले असतील असा विचार करत ती उठली आणि तिचे आवरायला गेली. तिचं आवरून ती बाहेर आली आणि खाली निघून गेली. ती खाली येताच एकाने तिला सांगितले की सर सकाळीच कुठेतरी गेले आहे म्हणून. तिला त्याच्याबद्दल काळजी वाटली कारण काल तो किती दुःखी होता तिने डोळ्याने पाहिले होते. तिने पटकन देवघर ओपन केले आणि देवपूजा केली. देवाकडे माईंसाठी प्रार्थना केली आणि पुन्हा देवघर बंद करून ती बाहेर आली. कारण आदित्यचं काही सांगता येत नव्हतं. तो कधी लवकर यायचा तर कधी उशिरा. तो घरात नाहीये म्हणून माईजवळ जायचा विचार करते ती. तशी घाबरते पण तिला माईंची काळजी वाटत असते. ती घाबरत घाबरत त्यांच्या रूममध्ये येते आणि त्यांच्या शेजारी जाऊन बसते. त्यांच्याकडे खूप प्रेमाने पाहत असते. त्यांना बघून तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. ती तिचे अश्रू पुसते आणि दीर्घ श्वास घेत माई म्हणते. आज माई हा शब्द बोलताना तिला वाटत होते ती तिच्या आईलाच बोलावते म्हणून. कारण आई बाबा नसल्याचे दुःख तिने पण अनुभवले होते. माई तुम्ही ठीक आहात ना? ती त्यांच्याकडे पाहत बोलत असते. पण माई तुम्ही विचार करत असाल ना मी कोण आहे म्हणून, तर मी सांगते तुम्हाला. मी इशिका आदित्य सरदेसाई, म्हणजे तुमच्या आदित्यची बायको आणि तुमची नातसून. माई मी पण आई बाबा नसल्याचं दुःख अनुभवले आहे आणि काल मला आदित्यबद्दल खरंच मनापासून वाईट वाटत होते. पण माई तुम्ही आमच्यासोबत आहेत हेच आमच्यासाठी खूप आहे. आदित्य तर तुमची काळजी घेतोच, पण मी पण आतापासून तुमची काळजी घेत जाईल. ती एकटीच तिच्याबद्दल आणि आदित्यबद्दल बडबड करत असते. माई खरंच तुम्ही लवकरात लवकर ठीक व्हा. मग आदित्य आणि मी आम्ही दोघं मिळून तुमच्यावर खूप प्रेम करू. माई आमचे लग्न जरी चुकीच्या पद्धतीने झाले असले तरी नाते जपायला येते मला. मी ते नाते जपायचा नक्की प्रयत्न करेल. पण त्यासाठी तुमची साथ असणे पण गरजेचं आहे ना? आणि त्यासाठी तुम्हाला लवकर बरे व्हावे लागेल. तुम्ही होणार ना लवकर बऱ्या? ती बोलत असते आणि माईंच्या पायाची बोटं हलत असतात. पण इशिकाचा चेहरा त्यांच्याकडे असल्यामुळे तिला कळत नाही. ती बोलता बोलता रूमकडे नजर फिरवते. माईंसाठी खूप महागड्या वस्तू पण त्या रूममध्ये दिसत होत्या. नजर फिरवता फिरवता त्या रूममध्ये बरेच फोटो लावलेले इशिकाला दिसतात आणि ती त्या फोटोंजवळ येते आणि एक एक फोटोचे निरीक्षण करून पाहत असते. त्यात एक फॅमिली फोटो दिसत होता. माई पण होत्या आणि आई बाबा आणि दोन मुलं दिसत होती. काही फोटोमध्ये दोन लहान मुले दिसत होती. इशिका पाहत असते पण मनात बरेच प्रश्न असतात ज्याची उत्तरे आदित्यच तिला देऊ शकत होता. बराच वेळ ती त्या रूममध्ये घालवते. त्यात लंच टाईम कसा होतो तिला कळत नाही. ती माईंकडे पाहत, माई मला भूक लागली आहे, आलेच मी, एवढं बोलून ती निघून जाते. तिला वाटतं आदित्य येईल पण तो काही येत नाही.
ती एकटीच लंच करते आणि त्यांच्या रूममध्ये येते. ती आज आदित्यचा विचार करत असते. कुठे गेले असतील सकाळी सकाळी? त्याचा विचार करत ती बराच वेळ करत असते. शेवटी कंटाळून टीव्ही लावते आणि पाहत असते. पण आज टीव्ही पाहायला पण तिचे मन रमत नाही. ती एक एक करून चॅनल बदलत असते. असेच चॅनल बदलत असताना न्यूजचे चॅनल लागते आणि अचानक तिला आदित्यचा चेहरा दिसतो. तिला वाटतं भास झाला, पण ती चॅनल बॅक घेते आणि पाहते तर खरंच आदित्यच चेअरवर बसलेला तिला दिसतो. खूप मोठे मोठे लोक त्याच्या आजूबाजूला बसलेली दिसत होती. आणि तोच आदित्यच्या नावाची अनाउन्समेंट झाली आणि तो त्याच्या रुबाबात चालत स्टेजवर गेला आणि त्याने तो अवॉर्ड घेतला. आज त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. का नाही झळकणार, कारण मागची पाच वर्ष त्यालाच तो अवॉर्ड मिळाला होता. इशिकाचा मनात विचार येऊन जातो, खरंच आपला नवरा हँडसम तर आहे पण हुशार पण तेवढाच आहे आणि खडूस पण तेवढाच. ती खूप प्रेमाने त्याला पाहत होती. आता तो बोलायला सुरुवात करतो. तो त्याच्या स्टाईलमध्ये बोलत होता. बोलत असताना त्याचे हलणारे हात, ओठ, डोळे ती तर भान हरपून त्याला पाहत होती. तो काय बोलतोय याकडे तिचे अजिबात लक्ष नव्हते. त्याला पाहता पाहता तिच्या लक्षात येते की ती पण कॉलेजला आहे आणि तिला कॉलेज कंप्लीट करून जॉब पण सर्च करायचा आहे. पण लग्नानंतर तिने कॉलेजबद्दल आदित्यसोबत कधीच बोलणे केले नव्हते. इशिका टीव्ही बंद करते आणि मोबाईलमध्ये काहीतरी चेक करत असते. इकडे आदित्य पण तिथे काही लोकांना भेटतो आणि नंतर त्याच्या ऑफिसला येतो आणि त्याच्या कामात बिझी होतो. ऑफिसमध्ये पण त्याला खूप लोक अभिनंदन करत असतात. तो जॉनला बोलवून पार्टीबद्दल सांगतो, कारण त्याने एवढे सक्सेस मिळवले होते पण ते त्याच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एम्प्लॉई लोकांनी पण तेवढीच मेहनत घेतली होती. इकडे नितीन देशमुख टेन्शनमध्ये त्याच्या चेअरवर बसून विचार करत होता, कारण त्याचे खूप नुकसान झाले होते आणि त्याला डबलने पैसे भरावे लागणार होते आणि त्याच्या हातात काहीही लागणार नव्हते. तो विचार करत असतो, एवढी मोठी चाल त्याच्यासोबत कोणी खेळली असेल म्हणून. पण तो काहीही करू शकत नव्हता. पोलिसांना पण सांगू शकत नव्हता. कारण तो ते सगळं रात्री करायचा. पोलिसांना सांगून तो स्वतः अडचणीत सापडणार होता. तो असाच विचार करत होता. इकडे आदित्यला काम करत असताना इशिकाची आठवण येते. तिने रात्री त्याला किती सांभाळून घेतले होते, किती काळजी वाटत होती तिला त्याच्याबद्दल. आणि एवढंच नाही तर नेहमी माझ्यापासून लांब पळणारी स्वतः माझ्याजवळ आली होती आणि मला झोप येत नाहीये ते बघून स्वतः म्हटली की मला मिठी मारून झोपू शकतात म्हणून. इशिका, मला ना कधी कधी कळतच नाही बघ तुझ्यासोबत कसे वागावे म्हणून. पण काल तुला माझ्याबद्दल वाटणारी काळजी पाहिली आहे मी. तो घरी जायचा विचार करतो, कारण सकाळी पण घाईघाईमध्ये घरातून बाहेर पडल्यामुळे त्याला इशिकासोबत जास्त टाईम घालवायला मिळाला नव्हता.
तो पटकन घरी जायला निघतो. काही वेळाने घरी पोहोचतो. आत येताच इशिका नावाचा जप करत येतो. घरातील एक नोकर सांगतो मॅडम रूममध्ये आहे म्हणून. तो झपाझप पावले टाकत रूममध्ये येतो. त्याला वाटले ती झोपली असेल म्हणून तो आवाज करत नाही पण बेडवर ती नव्हती. ही वॉशरूममध्ये गेली आहे का? तो वॉशरूमजवळ जाऊन तिला आवाज देत असतो पण तिचा काही रिप्लाय नव्हता. तो दरवाजा ओपन करून पाहतो तर ती आतमध्ये पण नसते. तो विचार करत बाहेर गॅलरीमध्ये असेल आणि तो तिथे येतो तर ती स्विमिंग पूलजवळ असते. पाण्यात पाय टाकून हलवत असते आणि गाणे पण गुणगुणत असते. आदित्य काहीतरी विचार करतो आणि आत जाऊन आधी फ्रेश होतो. फ्रेश झाल्यानंतर बाहेर येतो आणि तिच्या शेजारी जाऊन बसतो. ती तर पाय हलवण्यात एवढी गुंग असते की आदित्य तिच्या शेजारी येऊन बसला आहे हे तिच्या लक्षात येत नाही. तो तिचा हात पकडतो तशी ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. तो मात्र स्माईल करत तिच्याकडे पाहत असतो. ती रागाने तिचा हात त्याच्या हातातून सोडवून घेते. आदित्य पुन्हा तिचा हात पकडत काल रात्री तर स्वतःवरून म्हणत होती मला मिठी मारून झोपू शकतात. मग मी आता स्वतःवरून हात पकडला तर काय झाले? त्याच्या प्रश्नावर तिच्याकडे काहीही उत्तर नव्हते. जरा कधी तुझ्या या हँडसम नवऱ्याकडे पण लक्ष देत जा. बाहेर तुझ्या नवऱ्याला पाहण्यासाठी मुलींची लाईन लागलेली असते आणि मी इथे स्वतःवरून तुझ्याजवळ येतो तर ते तुला नको असते. कशी आहेस ना तू? एवढं बोलून तो तिला कमरेत हात घालून जवळ ओढतो आणि त्याच्या मांडीवर बसवतो. आता त्या दोघांचे चेहरे एकमेकांच्या अगदी समोरासमोर असतात. ती त्याला लटका राग दाखवत तुम्हाला असे नेहमी नेहमी चिपकायला का आवडते? एवढं बोलून ती बाजूला होण्याचा प्रयत्न करू लागली पण आदित्यने तिला अजूनच जवळ ओढले आणि ती काही बोलायच्या आधीच तिच्या लालचुटूक ओठांवर ओठ टेकवले आणि तिला हळुवारपणे किस करू लागला. आजकाल तो तिला खूप प्रेमाने किस करत होता. ती तर त्याला साथ द्यायची नाही पण थांबवत पण नसायची. त्याला किस करू देत होती. तो किस करायचे थांबतो आणि तिला मिठीत घेतो. आणि तिच्या मानेवर चेहरा घुसडत बायको मी तुला एवढ्या प्रेमाने किस करतो, तुला नाही वाटत का नवऱ्याला साथ द्यावी म्हणून? त्याच्या बोलण्यावर ती काहीही बोलत नाही. तो तिच्या मानेवर त्याचे ओठ फिरवत असतो आणि त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर शहारे येत असतात. पण ती भानावर येते आणि त्याला ढकलण्याचा प्रयत्न करते. आता आदित्य शांत असतो पण ती जे वागत होती त्याचा त्याला राग येतो आणि तो पण तिला धक्का देतो तशी ती पूलमध्ये पडते. पण काठाजवळ पडल्यामुळे ती त्याच्या पायाचा आधार घेत तशीच उभी राहते. तो मात्र तिला घाबरलेले बघून हसत असतो. तो आपल्याला हसतोय याचा तिला पण राग येतो आणि ती रागातच त्याचे पाय ओढते. तो बेसावध असल्यामुळे पूलमध्ये पडतो. त्याला वाटले नव्हते इशिका असं काही करेल म्हणून. तो पाण्यात पडताच ती हसायला लागते. आदित्य पाण्यातून वर येतो. त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवतो आणि रागाने तिच्याजवळ येत असतो.
त्याला तिच्याकडे येताना बघून हसणाऱ्या इशिकाचा चेहरा पडतो आणि घाबरून मागे मागे सरकत असते. आता मागे भिंत असते, ती भिंतीला जाऊन टेकते. आदित्य पटकन तिच्याजवळ येतो आणि तिला दोन्ही बाजूने हात भिंतीला टेकवून तिला दोन्ही हाताच्या मध्ये बंदिस्त करतो. तो स्माईल करत तिच्याकडे पाहत असतो तर ती मात्र त्याच्याकडे रागाने पाहत असते. पाण्यात भिजल्यामुळे त्याचा व्हाईट शर्ट त्याच्या अंगाला चिटकला होता आणि त्यातून त्याची भारदस्त बॉडी खूपच भारी दिसत होती. ती तर त्याच्या बॉडीकडे पाहण्यात व्यस्त असते. आदित्य पण तिच्याकडेच पाहत असतो. पूर्ण भिजल्यामुळे तिचा ड्रेस पण तिच्या अंगाला चिटकला होता. आणि त्यातून तिची फिगर खूपच भारी दिसत होती. दोघं एकमेकांना पाहण्यात व्यस्त होते. पण इशिकाच्या लक्षात येताच ती पटकन त्याच्याकडे पाठमोरी उभी राहते. तिच्या वागण्याचे त्याला हसू येते. तो पटकन तिला मागून मिठी मारतो आणि तिच्या गालावर ओठ टेकवतो. आता इशिकाला पण त्याचा स्पर्श वेडावत होता, पण तिला कळत नव्हतं. हृदय पण जोराने धडधड करत होते. आदित्य तिला त्याच्या बाजूने वळवतो. इशिका तर घाबरून तिचे डोळे बंद करून घेते. तो प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि नंतर तिचा चेहरा ओंजळीत घेतो. ती तिचे डोळे अजूनच घट्ट मिटून घेते. तिचा तो क्यूट चेहरा बघून आदित्यच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि नंतर तिच्या डोळ्यांवर ओठ टेकवतो. त्याचा स्पर्श होताच इशिकाचे हात पण त्याच्या पाठीवर घट्ट होतात. तो पटकन तिला मिठीत कवटाळून घेतो. आज त्याच्या वागण्यात तिला प्रेम दिसत होते. ती पण त्याच्या चेस्टवर तिचा चेहरा घुसडत असते. काही वेळाने तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि पुन्हा तिचा चेहरा ओंजळीत घेतो. आता ती पण त्याच्या डोळ्यात पाहत असते. तिच्या थरथरणाऱ्या ओठांकडे त्याचे लक्ष जाते आणि तो हळूच त्याचे ओठ तिच्या ओठात मिसळतो आणि आता इशिका पण त्याला साथ करणार तोच आदित्यचा फोन वाजतो आणि त्या आवाजाने इशिका पटकन बाजूला होते. ते कठड्याजवळ असल्यामुळे तो हात लांबूनच फोन घेतो. इशिका मात्र त्याच संधीचा फायदा घेत हसतच आत पळून जाते. ती कपडे घेऊन वॉशरूममध्ये जाते. आत येताच आरशात स्वतःला पाहत इशिका तू काय करत होतीस? त्या खडूसला साथ देणार होतीस? बरं फोन वाजला, नाहीतर आज तू खूप मोठी चूक केली असती. ती स्वतःला शांत करते आणि फ्रेश होत असते. फ्रेश होऊन ती खाली निघून जाते. आदित्य त्याचे बोलणे झाल्यावर आत येतो तर ती त्याला आत दिसत नाही. तो पण स्माईल करत बाथरूममध्ये निघून जातो आणि फ्रेश होऊन खाली येतो. तो खाली येताच इशिका त्याला किचनमधून बाहेर येताना दिसली. तिच्या हातात ट्रे दिसत होता म्हणून आदित्य डायनिंग टेबलला येऊन बसला. त्याने मागच्या वेळेला तिचा चहा पिल्यामुळे ती आज दोघांसाठी मस्त आल्याचा चहा ठेवते. त्याच्यासमोर ट्रे ठेवते तसा तो तिला पाहतच एक कप घेतो. ती मात्र लाजून खाली पाहत होती. आज पहिल्यांदा इशिकाला त्याच्यासमोर लाजल्यासारखं होत होते. त्याच्या पण लक्षात आले. तो पण गालातल्या गालात हसत चहा पित असतो. त्याचा चहा पिऊन झाला आणि तो हॉलमध्ये आला. त्याने कुणाला तरी फोन लावला आणि तो बोलत होता.
इकडे इशिका विचार करत असते, आज तिच्या नवऱ्याला एवढा मोठा अवॉर्ड मिळाला, आज काहीतरी गोड बनवूया. आणि ती किचनमध्ये जाते आणि नोकरांची मदत घेऊन नारळाच्या वड्या बनवायला घेते, कारण आताच त्यांनी दोन दिवसापूर्वी शिरा खाल्ला होता. ती बनवत असते आणि त्याचा सुगंध पूर्ण घरात दरवळत असतो. तो फोनवर बोलणारा आदित्य किचनकडे पाहतो. काय बनवते माझी बायको हे पाहण्यासाठी कधी किचनमध्ये न जाणारा तो किचनमध्ये येतो. त्याला पाहताच नोकर लोक सरळ उभे राहतात. इशिका मात्र तिचे काम करण्यात व्यस्त असते. तो सगळ्या नोकरांकडे पाहत स्माईल करतो आणि त्यांना बाहेर जायला सांगतो. ते पण काही न बोलता बाहेर निघून जातात. इशिकाचं त्याच्याकडे लक्ष नसते. ती आवाज देत, मला ड्रायफ्रुट्स द्या. आता तिथे कुणीच नसल्यामुळे आदित्य ड्रायफ्रुट्सची वाटी घेऊन तिला देतो. तिचे लक्ष सगळं वडी बनवण्यात असल्यामुळे तिला कळतच नाही की आदित्य तिला सामान देत आहे म्हणून. तिचे अजून पण त्याच्याकडे लक्ष नाहीये ते बघून आदित्य तिला मागून मिठीत घेतो. त्याच्या हाताचा विळखा तिच्या पोटावर जाणवताच ती चेहरा फिरवून मागे पाहते तर आदित्य त्याची बियर्ड तिच्या गालावरून फिरवत असतो. त्याच्या तशा करण्याने इशिकाच्या अंगावर शहारे येतात. तिला काही बोलताच येत नाही. आदित्य समोर पाहत, स्वीटहार्ट काय बनवते आहे? तो नॉर्मल बोलत असल्यामुळे ती पण नॉर्मल बोलते, ते माझ्या नवऱ्याला अवॉर्ड मिळाला ना, मग त्याचे सेलिब्रेशन नको का करायला, म्हणून नारळाच्या वड्या बनवत आहे. आदित्य हॅपी होत, वा मस्तच. तो हॅपी आहे हे बघून ती पण त्याला अभिनंदन करते. तो पण तिच्या गालावर ओठ टेकवत तिला thank you म्हणतो. अजून वड्यांचे मिश्रण तयार होत होते. आदित्य चमच्याने एक घास घेतो आणि इशिकाकडे पाहत, स्वीटहार्ट खूप छान झाले आहे. वड्या झाल्यात की अजून खूप भारी लागेल. तो पण तिथेच ओट्यावर बसून तिच्याकडे पाहत असतो आणि ती खूप प्रेमाने बनवत असते. इशिका मनात विचार करत, आज यांचा मूड खूपच चांगला दिसत आहे. आजच मला जे विचारायचे ते विचारते, बघूया काय म्हणतात. तिने पटापट सगळं काही आवरले. आदित्यला कुणाचा तरी फोन आला तर तो हॉलमध्ये जाऊन बोलत होता. जेवण आधीच शेफने बनवले होते. ती एक एक सामान घेऊन डायनिंग टेबलजवळ आणत असते. तोच आदित्य पण त्याचे बोलणे संपवून चेअरवर येऊन बसतो. ते दोघं मिळून जेवण करतात. जेवण झाल्यावर इशिका त्याला वड्यांची प्लेट देते आणि आदित्य स्माईल करत खात असतो. खूप आवडल्या होत्या त्याला. तो चार ते पाच खाऊन घेतो आणि इशिका मात्र त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते, कारण आज त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकताना ती पाहत होती. जेवण झाल्यानंतर आदित्य रूममध्ये निघून जातो तर इशिका किचनचे सगळं आवरून मग रूममध्ये जाते. आधी फ्रेश होते आणि मनातच विचार करत असते, आदित्यला कसे विचारू म्हणून. ती गॅलरीमध्ये जाऊन बसते. आदित्य बेडवर पडून मोबाईल पाहत असतो. इशिकाला गॅलरीमध्ये जाताना पाहतो आणि तो पण तिच्या मागे तिथे येतो. रात्रीचा गार वारा सुटल्यामुळे खूप छान वाटत होते तिथे. वर लखलख करणारे तारे, ती वर आकाशाकडे पाहत असते. आदित्य पण तिच्या शेजारी येऊन तो पण वर पाहत असतो. आज खूप दिवसानंतर त्याला फ्रेश वाटत होते. तिचे लक्ष त्याच्याकडे जाते तर तो शांतपणे पाहत असतो आणि इशिका त्याच्याकडे पाहत असते. तो वर पाहतच तिला विचारतो, स्वीटहार्ट अशी काय पाहतेय? ती गोंधळून, ते ते तो तिच्याकडे पाहत, ते ते काय? ते मला बोलायचं आहे. ती खाली पाहत बोलते. हम्म बोल. तो चेअरवर बसत बोलतो. ते मला कॉलेजला जायची परमिशन हवी आहे. लग्नानंतर मी कॉलेजला गेलीच नाहीये. तिच्या बोलण्यावर तो काहीच बोलत नाही. ती पण त्याच्या शेजारच्या चेअरवर बसते आणि त्याचा हात पकडून घेते आणि त्याला अक्षरशः विनवणी करत असते. तो तिचा हात बाजूला करत, मी तुला परमिशन दिली समज. पण कॉलेजला लागणाऱ्या खर्चासाठी माझ्याकडून एक रुपयाची मदत करणार नाही. जे काही असेल तुझे तुला नाहीतर तुझ्या बापा. तो बोलतच असतो की त्याचे बोलणे मध्येच ती तोडत, ते तुम्ही फक्त हो म्हणा, मग पुढचे मी करते मॅनेज. आणि अजून एक, तू कॉलेजला जा पण बाहेर कुणाला सांगत फिरू नकोस की माझा नवरा बिझनेसमॅन आदित्य सरदेसाई आहे म्हणून. ती पण मस्करीच्या सुरात, नाही नाही मला काय वेड लागले का बाहेर सांगायला की मी तुमची बायको आहे म्हणून. तसा तो गोंधळून तिच्याकडे पाहत असतो. इशिका मनात विचार करत, आता हा नॉर्मल आहे तर पटकन सावरते नाहीतर याचा मूड चेंज झाला तर कॉलेजला नको जाऊस असं म्हणेल. तिला अजून विश्वास बसत नाही म्हणून ती त्याला खात्री करण्यासाठी दोन वेळा विचारते आणि तो पण दोघं वेळेला तिला हो म्हणतो. ते मी कॉलेज करून जॉब पण करणार आहे म्हणजे मला कुणाला पैसे मागायची गरज नाही पडणार. मी माझा माझा खर्च करेल. हो कर. आता पण तो होच बोलतो. पण जॉबसाठी सरदेसाई कंपनीमध्ये अप्लाय करू नकोस. तो त्याच्या करारी आवाजात बोलतो. ती घाबरून, नाही नाही मी दुसऱ्या कंपनीमध्ये अप्लाय करेल. मग ठीक आहे. तो बोलतो. इशिका एक सुस्कारा सोडत, चला खडूसने परमिशन दिली मला. वाटतो तेवढा पण खडूस नाहीये. ती मनातल्या मनात बोलत असते. इशिका आता जास्त काही बोलू नकोस नाहीतर कधी मूड चेंज होईल सांगता येणार नाही. पण ती हॅपी असते कारण ती उद्या कॉलेजला जाणार होती. आनंदाच्या भरात तिने त्याला मिठी मारली आणि ती रूममध्ये आली. पण तिला एवढं हॅपी बघून आपल्या हिरोला पण आज खूप छान वाटले. तो पण तिच्यामागे आत आला आणि ते दोघं बेडवर आडवे झाले. दोघं वर छताकडे पाहत होते. विचार करत दोघं सोबतच कूस बदलतात आणि त्यांची नजरानजर होते. आदित्य तिच्याकडे पाहत, झोपली नाहीस का अजून? ते मला तुम्ही उद्या कॉलेजला जा म्हणून सांगितले तर मला खूप आनंद झाला. त्यामुळे मला झोपच येत नाहीये. आदित्य स्माईल करत, तुला झोप लागण्यासाठी माझ्याकडे एक उपाय आहे. आणि त्याचे बोलणे ऐकून ती गोंधळून, कुठला उपाय? आदित्य हसत तिला जवळ ओढतो. तिच्या कपाळावर किस करून तिला मिठी मारतो. आता तिला पण त्याची सवय झाली होती म्हणून ती पण त्याला अडवत नाही. तो तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतो. तिला पण खूप भारी वाटत असते. कधी दोघांना एकमेकांच्या मिठीत झोप लागते त्यांचे त्यांना कळत नाही. सकाळी सकाळी इशिकाला जाग येते. ती पाहते तर आदित्य नसतो. वर्कआउटला गेले असतील असा ती विचार करते आणि फ्रेश व्हायला जाते. काही वेळाने तिचं आवरून ती खाली येते. खाली येताच तिला समजते आदित्य ऑफिसला गेला आहे म्हणून. ती जास्त काही विचार न करता नाश्ता करते. नाश्ता झाल्यानंतर तिच्या रूममध्ये येते. तिचं आवरत असते. खूप हॅपी होती ती.
पण तिला आठवते की तिला आधी काका काकूंच्या इथे जावे लागेल कारण तिने येताना सोबत काहीही आणले नव्हते. सगळं काही तिथेच होते. ते आधी तिला आणावे लागणार होते. तिचा हसरा चेहरा अचानक पडतो आणि ती नाराज होते कारण तिथे जाऊन काकू खूप काय काय बोलणार होत्या. ती एक दीर्घ श्वास घेते आणि आरशात पाहत, इशिका आधी पण काकू तुला रागवत होत्या, आज पण काकूंचे बोलणे ऐकून घे. ती आनंदाने बाहेर पडते. लग्नानंतर ती पहिल्यांदा त्या बंगलोमधून बाहेर पडत असल्यामुळे खूप हॅपी होती. ती आधी काकूंच्या घरी जायला निघाली. बसने जाणार होती कारण बसने पैसे कमी लागणार होते तिला. एक तासाने ती तिथे पोहोचली. ती गेटजवळ आली. तिला सगळे गार्ड्स ओळखत असल्यामुळे तिला कोणी अडवलं नाही. ती मेन डोअर जवळ येते. आत जाऊ की नको जाऊ विचार करत असते तोच काकू तिच्यासमोर येऊन उभ्या राहतात. काकू दिसताच इशिका त्यांना स्माईल देते. पण काकूंच्या चेहऱ्याकडे बघून तरी वाटत होते काकू खूप रागावली आहे म्हणून. काकू तिच्याकडे रागाने पाहत, कोण आहेस तू, इथे का आली आहेस? काकूंचे बोलणे ऐकून इशिकाला खूप मोठा धक्का बसतो कारण काकू तिला ओळख सुद्धा दाखवत नाही याचे तिला खूप वाईट वाटत होते. काकू अशी काय करतेस गं, मी इशिका आहे ना? काकू तिचा हात पकडून तिला बाहेर धक्का देतात आणि जोराने ओरडत, लग्न झाले त्या दिवसापासून तुझे आणि आमचे नाते संपले. आणि त्या रागाने दरवाजा बंद करून घेतात. इशिका तिथेच खाली बसून रडत असते. खूप वाईट वाटत होते तिला कारण काकूने नातेच तोडले होते तिच्यासोबत. तिला माहिती होते काकू तिला घालून पाडून बोलणार आहेत पण इथे काकूंनी नातेच तोडले म्हटल्यावर तिला त्या घरात जाता येणार नव्हते. ती एक दीर्घ श्वास घेते आणि उठून उभी राहते. तिचे अश्रू पुसते आणि तिथून बाहेर पडते. ती तिथून कॉलेजला जायला निघते. अर्ध्या तासात कॉलेजला पोहोचते. जवळजवळ तीन आठवड्यांनी ती कॉलेजला आली होती. तिला खूप छान वाटत होते. तिने तिचे मंगळसूत्र ओढणीच्या खाली लपवले होते. ती तिच्या फ्रेंड्स जवळ जाते. तिला बघून तिच्या फ्रेंड्सला पण खूप आनंद होतो. सगळे तिच्यासोबत बोलत होते. ती पण आनंदाने सगळ्यांशी बोलत असते. लेक्चरची वेळ होते तसे सगळे फ्रेंड्स सोबत ती पण आत जाते. मन लावून सगळे लेक्चर करते. असाच वेळ निघून जातो. ती तिच्या फ्रेंड्सला सांगते तिला जॉबची खूप गरज आहे म्हणून. काही फ्रेंड्स तिला लिंक शेअर करतात आणि त्यावर अप्लाय करायला सांगतात. ती बऱ्याच दिवसानंतर आल्यामुळे तिला लागणाऱ्या नोट्स ती फ्रेंड्सकडून घेते आणि डॉक्युमेंट्स घ्यायला ती कॉलेजच्या ऑफिसमध्ये जाते. तिने ॲडमिशनच्या वेळेला तीन बंच दिल्यामुळे त्यातील ती एक बंच घेते कारण तिचे डॉक्युमेंट्स काकांच्या घरी असतात आणि काकूंनी तर नातेच तोडले म्हटल्यावर ती कोणत्या नात्याने तिथे जाणार होती. तिला लागणाऱ्या वस्तू ती तिच्या पैशांमधून घेते आणि घरी जायला निघते. काही वेळाने ती घरी पोहोचते. फ्रेश होते आणि नोट्स काढत असते कारण आता तिला त्याच नोट्सचाच आधार होता. लवकरात लवकर तिचे काम कंप्लीट करण्याचा तिचा प्रयत्न असतो. ती तिच्या कामात व्यस्त होती तोच आदित्य घरी येतो. तिला पुस्तकांच्या मधोमध बसलेले बघून तो कपाळावरून अंगठा फिरवतो. आता तो तिला ओरडणार होता पण तो काही न बोलता फ्रेश व्हायला जातो. ती एवढी मग्न असते की आदित्य घरी आला हे पण तिला कळत नाही. तो फ्रेश होऊन बाहेर आला आणि आज संध्याकाळी पार्टीला जायची तयारी करू लागला.
त्याच्या क्लॉथ सेक्शनला गेला आणि एक महागडा थ्री पीस घेऊन आला. इशिकाचे लक्ष लिहित असताना त्याच्याकडे गेले आणि ती त्याच्याकडे पाहू लागली. तो त्याला लागणारे एक एक सामान काढत होता आणि इशिका त्याच्याकडे पाहत होती. ती मनात विचार करत, आज कुठे जायचं आहे का यांना? मुलीजवळ तर जायचं नसेल ना? हा विचार सुद्धा तिच्या मनात येतो आणि तिला वाईट वाटते. तो त्याचं आवरत असतो आणि इशिका त्याला लिहित असताना पाहत असते. पण तो एका शब्दाने बोलत नाही की तो कुठे जातोय म्हणून. तिला वाईट वाटते. तो आज त्या कपड्यांमध्ये खूपच हँडसम दिसत होता. त्याला बघून तर ती पण फ्लॅट होते. काही वेळ त्यालाच पाहण्यात ती गुंतते. तो मात्र तिच्याकडे लक्ष न देता निघून जातो. आज त्याने माझ्याकडे पाहिले सुद्धा नाही याचे तिला वाईट वाटते. ती तिचे विचार झटकते आणि तिचं काम करायला लागते. इकडे हॉटेलमध्ये पार्टी असल्यामुळे ऑफिसचे सगळे एम्प्लॉई आले होते. खूप एन्जॉय करत होते सगळे. त्यांच्या बॉसचे सक्सेस बघून खूप हॅपी होते. बराच उशिरापर्यंत पार्टी चालू होती. मागच्या वेळेला ड्रिंक जास्त केल्यामुळे त्याला त्रास झाला होता हे लक्षात येताच तो या वेळेला जास्त ड्रिंक करत नाही. काही वेळाने पार्टी संपते आणि तो घरी जायला निघतो. त्याला घरी यायला दोन वाजतात. त्याला वाटले होते इशिका झोपली असेल, पण ती अजून पण बेडवर बसून लिहित होती. तो काही न बोलता फ्रेश व्हायला गेला. आणि तो फ्रेश होऊन आल्यावर बेडवर आडवा झाला. तो झोपल्या झोपल्या इशिकाकडे पाहत असतो. ती लिहिण्यात व्यस्त असते. त्याला आठवते ती कॉलेजला जाणार होती. कदाचित तिचेच पेंडिंग राहिलेले कंप्लीट करत असेल त्याला वाटते, म्हणून तो तिला त्रास न देता झोपून जातो. ती मात्र बराच वेळ लिहित असते. कधीतरी तिला झोप लागते आणि ती बसल्या ठिकाणी झोपून जाते. लाईट चालूच असल्यामुळे आदित्यला जाग येते. आणि तो पाहतो तर इशिका बसल्या ठिकाणी झोपून गेलेली त्याला दिसते. तो उठून तिचे सगळे बुक्स गोळा करून बाजूला ठेवतो आणि तिला नीट झोपवतो. लाईट बंद करून तो पण तिच्या शेजारी झोपतो. तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला मिठीत घेतो. आता त्याला पण सवय झाली होती तिला मिठीत घेऊन झोपायची. बघूया पुढील भागात इशिका कॉलेज आणि जॉब करून आदित्यला कसे मॅनेज करेल, आदित्य पण तिला समजून घेईल का? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, खूप जास्त शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.